बंदा ये बिंदास है चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रांनो नमस्कार. सर्वात पहिली उद्या अयोध्येमध्ये राम मंदिराची प्रतिष्ठापना होते आहे, प्रतिष्ठान होत आहे आणि त्याबद्दल गर्व से कहो हम हिंदू है, जय श्री राम. महाराष्ट्रातील, मुंबईतील आणि देशभरातील तमाम हिंदू बांधवांना त्या निमित्ताने माझ्या शुभेच्छा. मी Amit Joshi, I love Goregaon बंदाय बिंदासच्या माध्यमातून आज तुमच्या समोर आलोय रविवार म्हणून. सर्वात पहिला विषय म्हणजे राजकारणामधला. अर्थातच असं आहे की कधी कधी आपलं हेतू साध्य करण्यासाठी समोरच्यालाही आपल्याला बाप म्हणावं लागतं, म्हणजे गधे को भी बाप बनाना पडता है. भाजपने महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं तेच केलं. एकोणचाळीसचं संख्याबळ असतानाही त्यांनी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदी बसवलं, कारण भाजपचे त्यावेळी सूडबुद्धीने भाजप पेटली होती. भाजप समोर पर्याय एकच होता, तो म्हणजे शिवसेनेला फोडायचं आणि उद्धव ठाकरे यांना धडा शिकवायचा. त्याच्यामध्ये भाजप यशस्वी झाली. त्यानंतर प्रश्न असा आला की उद्या जर सुप्रीम कोर्टाने समजा एकनाथ शिंदे यांना बाद ठरवलं किंवा त्यांना अपात्र ठरवलं तर मग प्लॅन बी रेडी पाहिजे. मग प्लॅन बी रेडी काय, तर मग त्यांनी राष्ट्रवादीवर घाव मारला. नरेंद्र मोदी यांनी भर सभेमध्ये सांगितलं होतं की राष्ट्रवादीने सत्तर हजार कोटींचा घोटाळा केला आहे आणि त्यानंतर अवघ्या अठ्ठेचाळीस तासात अजित पवार आपले सदतीस ते अडतीस आमदार घेऊन भाजपासोबत सत्तेत सामील होतात. भाजपचा आणि काँग्रेसमधला हाच फरक आहे. सत्तर वर्षामध्ये काँग्रेसने देखील थोड्या थोड्या कारवाया केल्या, काही ठिकाणी आपल्या सरकारी यंत्रणांचा वापर केला, परंतु नदीमध्ये बसून, म्हणजे नदी आहे त्याप्रमाणे आपलं छोटं ते करत राहिले. भाजप हा चाणक्यांचा पक्ष आहे, त्यांच्या मागे संघ परिवार आहे, त्यांच्यामध्ये भाजपमधले चाणक्य लोक आहेत. मग त्यांनी असं ठरवलं की नदीत उतरण्यापेक्षा आपण अथंग समुद्रात उतरूया, म्हणून ते अथंग समुद्रात उतरले आणि त्याचं फळ हे झालं की संपूर्ण विरोधकांना त्यांनी नेस्ताबूत करून टाकलं, ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्स मागे लागून.
आता प्रश्न असा आहे की महाराष्ट्रातला महाराष्ट्रातल्या जनतेला म्हणाल तर महाराष्ट्रातली जनता तमाशा बघते. रोज काय ना काय नवीन घटना उघडतात. भाजपमधले शिवसेनेत येतात, शिवसेनेतले उद्धव ठाकरे गटात, उद्धव ठाकरे गटातले मनसे, मनसेमधले काँग्रेसमध्ये, म्हणजे नुसता झोल झपाटा हा महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू आहे आणि सर्वसामान्य जी जनता आहे ती हा तमाशा बघते. आता या तमाशामधून आणखीन एक गोष्ट उघड आली की दोन हजार चोवीस ला मुख्यमंत्री कोण होणार? महाविकास आघाडीचं सोडून द्या, महाविकास आघाडीमध्ये आज काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे गट आहे. जर तिघं एकत्र आले, तिघं एकत्र लढले, त्याच्यानंतर त्यांचा मुख्यमंत्री कोण होणार, ज्याला जास्ती जागा मिळणार. कारण काँग्रेस जी आहे ना ती काँग्रेस असं म्हणा की सहजासहजी काही सोडत नाही. त्यामुळे पहिल्यापासूनच सुरुवात अशी होणार की काँग्रेस पहिली जागा सोडणार का आपल्या मधल्या, जर त्या सोडल्याच आणि काँग्रेसला जास्ती जागा मिळाल्या तर मुख्यमंत्री पद ते सोडणार का, याच गोष्टीपासून सगळी सुरुवात आहे. तीच गोष्ट महायुतीमध्ये आहे. महायुतीमध्ये असं आहे, तीन पक्ष आहेत महत्वाचे, असे आहेत चार पाच पक्ष, पण रिपाई आठवले गट म्हणा किंवा बच्चू कडूंचा पक्ष म्हणा, यांना भाजप गृहीत धरत नाही फारसी. त्यामुळे तीन पक्ष आहेत. तीन पक्ष कोणते? शिंदेची शिवसेना, भाजप आणि तिसरा पक्ष अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी. आता मजा अशी आहे की या तिन्ही पक्षामध्ये मुख्यमंत्री आमचाच होणार अशी स्पर्धा सुरू झाली आहे. तीन दावेदार, एक मुख्यमंत्री पद. म्हणजे शेवटी प्रश्न जनतेला असा पडला आहे की या महायुतीमधला मुंगेरीलाल कोण? मुंगेरीलाल एवढ्यासाठी कारण प्रत्येकाला स्वप्न आहे मुख्यमंत्री होण्याचं. एकनाथ शिंदे म्हणतात आम्हीच मुख्यमंत्री, आमचाच होणार. अब्दुल सत्तार म्हणतात पुढची तीस वर्ष मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे राहणार. म्हणजे आज जर एकनाथ शिंदे जर पासष्ट वर्षाचे असतील तर पंच्याण्णव वर्षापर्यंत मुख्यमंत्री तेच राहणार. त्याच्यानंतर त्यांचे दुसरे काही नेते मंडळी आहेत, ते पण छाती ठोकपणे दावे करतात की पुढचा मुख्यमंत्री हा आमचाच असणार. त्यात आता भर पडली आहे अजितदादांची. अजितदादा सुरुवातीला आल्यापासूनच त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी सांगत आहेत की आमचे भावी मुख्यमंत्री कोण, तर अजितदादा पवार. चार दिवसापूर्वी मुंबईमध्ये महिला आघाडीची एक सभा पार पडली. त्या सभेमध्ये महिला टोप्या घालून आलेल्या. त्या टोप्यावर लिहिलं होतं की भावी मुख्यमंत्री अजितदादा पवार. म्हणजे अजितदादांना हे स्वप्न पडलंय म्हणा किंवा राष्ट्रवादीलाही हे स्वप्न पडलंय की आमचाच मुख्यमंत्री होणार. आता तिसरीकडे भाजप, भाजपचे प्रदेश अध्यक्ष असू दे, भाजपचे नेते असू दे, ते काय सांगतात की दोन हजार चोवीस ला मुख्यमंत्री हा भाजपचाच होणार. आणि गंमत अशी बघा, सांगताना देवेंद्र फडणवीस असू दे, बावनकुळे असू दे, मुनगंटीवार असू दे, ही मंडळी सांगताना काय सांगतात, दोन हजार चोवीस पर्यंत मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदेच राहतील. पण असं कधीच सांगत नाहीत की दोन हजार चोवीस नंतर देखील मुख्यमंत्री पदाचे दावेदार हे एकनाथ शिंदे असतील. त्याला कारण असं आहे, की भाजप सहजासहजी मुख्यमंत्री पद सोडणार नाही. कशाला सोडणार? त्याला कारण असं आहे की उद्या जेव्हा सीट वाटप होईल जागेंचं, त्या जागांच्या वाटपमध्ये भाजप किमान एकशे साठ ते एकशे सत्तर जागा लढणार आणि मित्र पक्षांसाठी एक शंभर ते एकशे दहा जागा सोडणार. धरून चला की अजितदादा गटाला आणि शिंदे गटाला प्रत्येकी एक साठ पासष्ट जागा मिळतील, त्याच्यावर मिळणार नाही. त्याच्यातून त्यांचे तीस किंवा चाळीस आमदार समजा निवडून आले दोघांचे, त्यांचे तीस चाळीस, यांचे तीस चाळीस. भाजप आजही अशा स्थितीत आहे की भाजप स्वबळावर जरी लढली तरी भाजपचे किमान नव्वद ते एकशे दहा आमदार हे निवडून येणार. महायुतीत लढले तर एकशे दहा पर्यंत जातील, कदाचित शंभर पर्यंत जातील, पण सर्वाधिक आमदार हे भाजपचे निवडून येणार. त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, तेव्हा भाजपला दुसरा पर्याय नव्हता म्हणून मुख्यमंत्रीपदी त्यांनी एकनाथ शिंदेना बसवलं. दोन हजार चोवीस नंतर ते तसं नसणार. दोन हजार चोवीस नंतर भाजपची गरज संपलेली असणार आणि खरी गरज भासणार ही एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांना. त्यामुळे होणार असं की भाजप हा दावा सोडणार नाही. उद्या जर वेळ आली तर महाराष्ट्रात मुख्यमंत्री हा भाजपचाच असेल. आज पर्यायाने नाव येत आहे देवेंद्र फडणवीस यांचं, पण भाजपमध्ये धक्कातंत्र असतं. भाजपमध्ये सांगता येत नाही की वरिष्ठ म्हणजे अमित शाह आणि पंतप्रधान मोदी हे अचानकपणे कोणाला धक्का देतील हे सांगता येत नाही. आज अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस यांचं नीट जमत नाही, त्यामुळे कदाचित देवेंद्र फडणवीस यांचं सुरुवातीला नाव पुढे येईल आणि अचानकपणे त्यांना धक्का मिळू शकतो. जसा तीन राज्यामध्ये म्हणजे राजस्थानमध्ये, मध्य प्रदेशमध्ये आणि छत्तीसगडमध्ये ज्या जुन्या मुख्यमंत्र्यांना धक्का देऊन नवे चेहरे पुढे आले, तसं महाराष्ट्रात भाजपच्या बाबतीत होऊ शकतं. पण इतकं निश्चित की भाजप मुख्यमंत्री पदाचा दावा सोडणार नाही. त्यामुळे साहजिकच सर्वसामान्य जनतेमध्ये ही चर्चा आहे की महायुतीमधला मुंगेरीलाल कोण ठरणार, एकनाथ शिंदे ठरणार, अजितदादा पवार ठरणार की नाईलाजाने भाजप ठरणार. आता येऊया आपण दुसऱ्या मुद्द्याकडे. दुसरा मुद्दा म्हणजे गोरेगावचा. गोरेगावमध्ये मी नेहमी मराठी माणसाबद्दल बोलत असतो आणि आजही बोलणार. आज गोरेगावात स्थिती अशी आहे की मराठी टक्का हळूहळू घसरतोय आणि अमराठी टक्का हळूहळू पसरतोय, घसरतोय आणि पसरतोय. या सर्वात मोठं जर तुम्ही कारण कोणतं म्हणाल तर मी सांगेन गोरेगावात चाललेली रिडेव्हलपमेंट. बाकी मुद्दे जे छोटे मोठे आहेत ते सोडून द्या, परंतु आज गोरेगावामध्ये पूर्व आणि पश्चिमेकडे जर मराठी टक्का कमी होत असेल आणि अमराठी टक्का वाढत असेल तर त्याला कारण आहे रिडेव्हलपमेंट. आता तुम्ही म्हणाल ते कसं, तर तेही तुम्हाला समजून सांगतोय. आता छोटंसं उदाहरण तुम्हाला देतो पत्राचाळीचं. सहाशे बहात्तर कुटुंब सुरुवातीला होते, मध्यमवर्गीय सगळे, त्याच्यामध्ये ऐंशी टक्के पंच्याऐंशी टक्के जवळपास हे मराठी होते.
आज स्थिती काय आहे? आज या सहाशे बहात्तर मध्ये कमीत कमी तीनशेच्या घरात हे अमराठी लोक गेले. उद्या जेव्हा जागा पूर्ण होणार तेव्हा आणखीन शंभर लोकांनी जर जागा विकायला काढल्या मराठी माणसाने तर आश्चर्य वाटायला नको. दोष मी मराठी माणसाला देणार नाही, कारण त्याला कारण असं आहे की सुरुवातीपासून मराठी माणूस हा कुटुंबात राहिलेला आहे. एका कुटुंबामध्ये दोन भाऊ आहेत, तीन भाऊ आहेत, बहिणी आहेत. मग जेव्हा जागा नवीन तयार होते आणि ती विकण्याची वेळ येते तेव्हा कोणताही भाऊ असं सांगणार नाही, तू या जागेमध्ये राहा, हरकत नाही, मी काही बोलणार नाही. तो हक्क मागणार, तो वाटा मागणार आणि मग तो देण्यासाठी पर्यायाने जागा विकावी लागणार. जागा विकावी लागणार. आज त्या जागेची किंमत जवळजवळ दोन कोटीच्या घरात जाणार. मग ती घेणार कोण? मराठी माणूस घेणार का? तर नाही घेणार. मग घेणार कोण? एखादा गुजराती, मारवाडी किंवा अमराठी व्यक्ती ती जागा विकत घेणार. आज गोरेगावात तेच चाललंय. आज गोरेगावामध्ये अगदी सिंपल सांगतो, शास्त्रीनगर, सिद्धार्थनगर हे जे दोन पट्टे आहेत, या दोन पट्ट्यामध्ये मराठी पूर्वी लोक मोठ्या प्रमाणावर होती. पांडुरंगवाडी म्हणा, जयप्रकाश नगर म्हणा, इथे देखील मराठी माणसं मोठ्या प्रमाणावर. झालं असं की रेडिव्हलपमेंटची सुरुवात झाली, चार माळ्याची बिल्डिंग, वीस घरं, त्या वीस घरामध्ये जवळजवळ चौदा ते पंधरा मराठी माणसं. बिल्डर आला, बिल्डरने काही पैसे दिले, काही कॉर्पस फंड दिला, तीनशेच्या जागी चारशे स्क्वेअर फूट दिली, तिथे इमारत उभी राहिली वीस माळ्याची, लोक आली ऐंशी. आता या ऐंशी लोकांमध्ये असं झालं, जागेचे भाव आहे वन बी एच के एक ते सव्वा करोड, टू बी एच के दीड ते पावणे दोन करोड. आता मराठी माणूस जो नोकरदार वर्ग आहे म्हणा किंवा मध्यमवर्गीय आहे, त्याला two B H K one B H K इतक्या महाग घेणं परवडत नाही. त्यामुळे घेणार कोण? अमराठी माणसं, अर्थातच मारवाडी, गुजराती, जैन समाज. मराठी तिथे मागे राहिला. अच्छा, तिथे जे मराठी राहतात त्याच्यातले अर्धे अधिक मध्यमवर्गीय असतात, जे काय उरले असतात चौदा पंधरा. मग मेंटेनन्स येतो. मेंटेनन्स किती असतो जागेचा? सुरुवातीला जेव्हा भरतात तेव्हा पाचशे सातशे असतो. नवीन इमारत उभी राहते तेव्हा तो मेंटेनन्स जातो पाच हजार सहा हजारच्या घरात. मग मराठी माणूस काय करतो? ती जागा विकून टाकतो. ती जागा विकतो आणि मग बोरिवली, दहिसर, मीरा रोड, वसई विरार या ठिकाणी निघून जातो. मग त्या जागा विकत कोण घेतं? तर त्या जागा विकत घेणारे अमराठी. कारण पावणे दोन दोन कोटी देणार कोण? अमराठी माणसं. त्यामुळे मराठी टक्का जो आहे तो गोरेगावामध्ये हळू हळू हळूहळू घसरत चाललाय. आज म्हाडाच्या इमारती येत आहेत. म्हाडाच्या इमारती ज्या लॉटरी सिस्टीम करते त्याच्यात तुम्ही बघा, त्याची cost one B H K देखील ऐंशी पंच्याऐंशी लाखाच्या घरात आहे. मराठी माणसाची गोची सर्वात मोठी इतके की इतका मोठा पैसा आणायचा कुठून? त्यात कुटुंब मोठं, कुटुंब मोठं म्हटल्यावर पर्यायाने तिथे असं होतं की वाटेकरी आले, चार भाऊ असले, तीन भाऊ असले, मग ती जागा विकणार, वाटे घेणार. मग आता जेव्हा वाटे करतात, जर दोन कोटीच्या जागेमध्ये तीन वाटेकरी असतील तर साठ ते पासष्ट लाख त्यांच्या वाट्याला येतात. मग आता गोरेगावात त्यांना वन बी एच के मिळेल का हो? तर नाही मिळणार.
आज वन बी एच के सोडा, वन रूम किचन सुद्धा गोरेगावात मिळणार नाही. त्याचाही भाव आज साठ आणि पासष्ट लाख बिल्डरने लावलेला आहे. बिल्डरने सगळं वाढवून ठेवलेलं आहे. त्याला कारण बिल्डरही दोषी नाही. कॉर्पस फंड द्या, एफ एस आयचे पैसे द्या, म्हाडाच्या अधिकाऱ्यांना पैसे द्या, स्थानिक राजकारणी आहे त्यांना पैसे द्या, त्यांना वाटणी द्या, ह्याच्यामध्ये त्यांचे भरपूर पैसे जातात. मग ते जागेचे दर वाढवतात. त्यामुळे आज गोरेगावात स्थिती अशी आहे की जिथे जिथे रिडेव्हलपमेंट झाले तिथे मराठी लोक होती ती हळूहळू कमी होत चालली आहे. उद्या बी एस टी नगर म्हणा, मोतीलाल नगर एक दोन तीन म्हणा, उन्नत नगर म्हणा, इथे पण जेव्हा रिडेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणावर होईल तेव्हा आपल्याला असं दिसून येईल की मराठी माणसं ही कमी होत चाललेली आहे आणि अमराठी माणसं ही गोरेगावात वाढत चालली आहे. आणि त्याला एकच कारण आहे, ते म्हणजे रिडेव्हलपमेंट. रिडेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे, विकास हा झालाच पाहिजे. परंतु मला असं वाटतं की जे राजकारणी आहेत, नगरसेवक माजी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, यांनी एक गोष्ट अशी केली पाहिजे की बिल्डरला सांगायला पाहिजे की भाई वन रूम किचन पण बांध, मराठी माणूस तिकडे राहील, ज्याच्या हातामध्ये पंचावन्न साठ लाख रुपये येतात तो तिकडे जागा विकत घेऊ शकतो, तर तू बाबा भाव व्यवस्थित लाव आणि वन रूम किचन पण कर. पण राजकारणी त्याच्या भानगडीत पडत नाहीत. त्याला कारण असं आहे की अर्ध्या ठिकाणी राजकारणी हेच भागीदार आहेत, मराठी माणसं बरोबर नाही, ते गुजराती, मारवाडी, बाकी जे अमराठी बिल्डर आहेत त्यांच्यासोबत हे भागीदार आहेत. भागीदार नसले तर त्यांचा जो खर्च आहे, कार्यालयाचा खर्च म्हणा किंवा त्यांचे वार्षिक उत्सव होतात वेगवेगळे, त्यांचे कार्यक्रम होतात, उपक्रम होतात, त्याला पैसे हे बिल्डर लोक देतात. त्यामुळे या बिल्डरांच्या विरोधात ते जाणार नाही. गोरेगावामध्ये वन रूम किचन कधी येणार नाही, जागेचे दर कधी खाली होणार नाहीत. आणि या तीन गोष्टी जेव्हा होणार नाही तेव्हा निश्चितपणे मराठी टक्का हा गोरेगावात दिवसेंदिवस घसरत चालणार आणि अमराठी लोक गोरेगावमध्ये पसरत चालणार. आज एवढंच. मी अमित जोशी पुढच्या रविवारी पुन्हा एकदा एखादा नवा विषय घेऊन आणि गोरेगावचा विषय घेऊन तुमच्या समोर येईल. तोपर्यंत तुमची रजा घेतो. पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.